Hi hello friends, kitchen queen ह्या मराठी चॅनलमध्ये मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून व्हिडिओला स्टार्ट करते. चला तर मस्त पौष्टिक अशी आपण गाजराची कोशिंबीर बनवणार आहोत. अगदी सोपी आहे आणि कमी साहित्यात होते आणि शिवाय चवीला सुद्धा अप्रतिम आणि टेस्टी लागते, झटपट बनून तयार होते. चला आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. इथे चला साहित्य आपण पाहून घेऊयात. इथे मी साधारण 2 गाजर ना किसून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपण चला आपण कोशिंबीर बनवायला स्टार्ट करूयात. छान 2 गाजर स्वच्छ धुतले, त्याच्यावरची साल काढली आणि मस्त असं किसून घेतलेलं आहे. आता चला आपण मस्त ह्या कोशिंबीरला तडका देणार आहोत आपण. इथे तडका पॅन घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला फक्त 1 चमचा तेल टाकायचे. तेल देखील जास्त असं लागत नाही, अगदी कमी कमी तेलामध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये आपण मोहरी ॲड करणार आहोत. मोहरी छान तेलामध्ये तडतडली की त्याच्यामध्ये आपण हिंग ॲड करणार आहोत. इथे पाहू शकता ही अगदी चिमूटभर हिंग ॲड करायचं आहे आपल्याला. आणि हा खमंग तडका सॉरी हे जे गाजर किसून घेतलेले आहेत ना आपण त्याच्यावर टाकायचे आहे आपल्याला. आता त्यामध्ये आपल्याला साखर चिनी फ्लेक्स टाकायचे आहे, कारण की आंबट गोड तिखट अशी ही रेसिपी आहे. नंतर चिनी फ्लेक्स टाकले ना नंतर ह्यामध्ये साखर टाकायची आहे. इथे मी साखरसुद्धा ॲड केलेली आहे. नंतर चवीनुसार मीठसुद्धा ॲड करायचं आहे. इथे चवीनुसार मीठ देखील ॲड केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता मस्त हे आपण मिक्स करून घेणार आहोत. इथे पाहू शकता मस्त असं मी चमच्याने मिक्स करून घेत आहे. हे आपल्याला जेवतानाच बनवायचं आहे, असं करून नाही ठेवता येत ह्याला. असं जेवायला बसणार म्हटलं की पटकीने बनवायचं. गाजर वगैरे ऑलरेडी किसून ठेवायचे, फक्त बनवायची जेवण करताना. अगदी झटपट बनवून तयार होते. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, पाहू शकता. नंतर यामध्ये आपल्याला अगदी लिंबाचा रस ॲड करायचा आहे, अगदी थोडासा. मस्त मस्त असे आंबट गोड तिखट हे कोशिंबीर बनवून तयार होते. चवीलासुद्धा खूपच भारी लागते. मस्त लिंब आहे ना त्याचा रस ॲड केलेला आहे मी अगदी 3-4 थेंब. परत छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त टेस्टी आणि अप्रतिम अशी ही रेसिपी बनवून तयार होते. पौष्टिक आहे, पटकिनी होते आणि ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. पाहू शकता काय सुंदर आणि अप्रतिम असा रंग आलेला आहे. अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही रेसिपी बनवून तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज नक्की सबस्क्राईब करा. इथे पाहू शकता मस्त रेसिपी बनवून तयार आहे आणि एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. Thank you.